कवितेचं शीर्षक आहे वास्तव. माणसा माणसांमध्ये फूट आहे, माणसा माणसांमध्ये फूट आहे, जात ही कुत्र्याची शेपूट आहे. माणसा माणसांमध्ये फूट आहे, जात ही कुत्र्याची शेपूट आहे. माणूस म्हणून कुणी लांब जाऊ शकत नाही, माणूस म्हणून कुणी लांब जाऊ शकत नाही, खूप मजबूत धर्माची खूट आहे. माणूस म्हणून कुणी लांब जाऊ शकत नाही, खूप मजबूत धर्माची खूट आहे. उन्हात चालणाऱ्या पायात चप्पल नाही, उन्हात चालणाऱ्या पायात चप्पल नाही, सावलीत बसणाऱ्याकडे महागडा बूट आहे. उन्हात चालणाऱ्या पायात चप्पल नाही, सावलीत बसणाऱ्याकडे महागडा बूट आहे. हजार तुकडे झाले असते, नकाशे कमी पडले असते, नकाशे कमी पडले असते, हजार तुकडे झाले असते, संविधानामुळे भारत एकजूट आहे. हजार तुकडे झाले असते, नकाशे कमी पडले असते, नकाशे कमी पडले असते, हजार तुकडे झाले असते, संविधानामुळे भारत एकजूट आहे. काय होतो आम्ही, काय होतो आम्ही, बाबा आज तुमच्यामुळे अंगावर सूट आहे. काय होतो आम्ही बाबा आज तुमच्यामुळे अंगावर सूट आहे. तिच्या विना राहण्याची शिक्षा भेटली, तिच्या विना राहण्याची शिक्षा भेटली, दुरून पाहण्याची तेवढी सूट आहे. तिच्या विना राहण्याची शिक्षा भेटली, दुरून पाहण्याची तेवढी सूट आहे. वर्गात पहिला येणारा मुलगा, वर्गात पहिला येणारा मुलगा आयुष्याच्या शाळेत झाला आडमुठ आहे. वर्गात पहिला येणारा मुलगा आयुष्याच्या शाळेत झाला आडमुठ आहे. शेवटपर्यंत सोबत राहणार, शेवटपर्यंत सोबत राहणार, माझं आणि दुःखाचं नातं पण किती अतूट आहे. शेवटपर्यंत सोबत राहणार, माझं आणि दुःखाचं नातं पण किती अतूट आहे, माझं आणि दुःखाचं नातं पण किती अतूट आहे. धन्यवाद.